Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. बघा, सगळेजण स्वस्त असले म्हणजे मजेत असले म्हणजे बरं वाटतं. तर आज बघा, मला सकाळी काही व्हिडिओ काढणं नाही झालं. आज आहे सॅटर्डे. तर आज मी बघा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरून आले. झाला तर सोमवारी तर लास्ट तारीख होती. तर शेवटी finally आज मी लाडक्या बहिणीचा फॉर्म माझ्या मुलीच्या मागे लागले. म्हटलं भरायचंच आहे, मला भरायचंच आहे. म्हणून मग शेवटी जावईला घेतलं. जावई म्हणलं आहे ओळखीचं, तिथं जाऊया आई, चला म्हणे. मग त्यासोबत गेले आणि भरून आले. त्यांना तर वेळच नव्हता, हे जे सकाळी गेले कामाला, त्याच्यामुळे मग चला असो. आता बघा, आत्ता माझी छोटी मुलगी येऊन गेली. आज ह्यांना बरं आहे थोडं. आणि विरांशला अजून जुलाब तर चालूच आहे, म्हणजे संडास सारखं होणं. तर आता त्याचं औषध आणायला चालले. आणि तसंच आता माझ्या छोट्या मुलीला जायचं आहे उद्या त्र्यंबकेश्वरला. काय करायचं होतं त्र्यंबकेश्वरला तिचं ते
त्रिपिंडी.
त्रिपिंडी श्राद्ध काय तर म्हणतात ते, ते करायचं आहे. तर त्यासाठी लागते तिला पांढरी साडी, पांढरा वेशच म्हणजे पांढरी साडीच नेसायची असते तिथं. आणि तर ती पांढरी साडी अशी की तिथं एकदा ती वापरली की तिथंच टाकून द्यायची पूजा झाल्यानंतर, ती काय आणायची नसती. त्यामुळे ती कमी किमतीची साडी पाहिजे असती. काय करायचं नाही, एका दिवसासाठी उगीच पैसे एवढे घालायचे म्हणून आता ती कमी किमतीची साडी आणायला चालले, व्हाईट कलरची, पांढऱ्या कलरची. तर चला तर मग आत्ता आम्ही चिवडा खाल्ल्यामुळे स्वयंपाकाचं म्हणाल तर स्वयंपाक आता आल्यानंतर बघू. आता केला तर मी चुरमुऱ्याचा चिवडा, तर आम्ही चौघांनी खाल्ला आहे, मी, ह्यांनी आणि मुलींनी आणि जावई. त्याच्यामुळे आता स्वयंपाक आल्यानंतर करीन. पहिला हे महत्त्वाचं आहे का तर उद्या सकाळी 7-8च्याच गाडीने तिला जायचं आहे नाशिक त्र्यंबकेश्वरला, ते महत्त्वाचं आहे. तर आल्यानंतर करीन मी स्वयंपाक. चला तर मग जाऊया आता.
काय बांधला?
स्कार्फ बांधू का? चला स्कार्फ घ्यायचे. हा गार वारं खूप सुटलेलं आहे बाहेर. पायात सॉक्स घालते बाबा, फार गार. चला सॉक्स घालते पायामध्ये. आणि चला घेतला आहे हा स्कार्फ घेतला आहे, पायात घेतले सॉक्स. आता चला जाऊन इथे लाईट उगीच मला वाटतं चार्जिंगचंच लाईट चालू ठेवते. हा पण चार्जिंग चालू राहू दे, हे वरचं बंद करू का? चला पिशवी घेते एखाद्या वेळेस काय होतं. छत्री शोधते, छत्री आहे गाडीत. बघा तुम्ही, तर छत्री गाडीतच निघणार आहे. पाऊस नाही आहे, पाऊस कुठे येत आहे काय. आम्ही निघालोत बघा साडी आणायला. रस्ते बघा पावसामुळे ना नुसते खड्डे खड्डे. आल्यावर आता हा ठीक आहे. त्या दिवशी पण आपल्याला इथूनच वळावं लागलं होतं बघा. finally आम्ही सगळं साडी, ब्लाऊजला टीप मारून घेतला आणि आता निघालो मुलीकडे, लेकीकडे. आता तिला देऊ, सकाळी लवकर निघायचं असल्यामुळे तिला ते देऊन टाकायचंय. आता तिचं घर आलंय जवळ. आता खड्डा, इथे इतके खड्डे पडले रस्त्यानी. आणि बघा उतार किती आहे, बघितलं का किती उतार आहे, माणूस आपटायचंच. तरी बरं आहे आज पाऊस नाही पडला, आज कोरडं आहे. ओलं असतं तर घसरून पाय घसरून पडतं असं आहे. पायी पायी चाललं तर. इथल्या रस्त्याचं लाईट पक पक करतोय. आली बिल्डिंग तिची. काय काय चला वाचन उभे बघितलं. चला आता तोंडाचं काढते मी आता बांधलेलं. गार वारा असल्यामुळे ना तोंडाला बांधलेलं होतं मी, भयंकर गार वारा आहे. चला आली finally तिच्या इथं बिल्डिंगमध्ये. लिफ्ट ग्राउंडलाच आहे. चला ग्राउंडला लिफ्ट पळतच आहे बघा. चला
दाबलं का?
6 दाबा ना. चला आले मी. हे बघा त्यासाठी साडी आणि ब्लाऊज घेतलेले. आलो होतो आम्ही तिच्या घरी.
मी निघालो, घरी निघालो तर वेग देऊन नाही का उद्याची आत्ता घेतलेले सगळं देऊन आम्ही निघालो आता. बघा आता आता वाजलेत 8:30 वाजलेत आणि आता वाटेत घ्यावं लागेल आम्हाला. तर गोळ्या घ्या, हे गोळ्या नाही, औषधं घ्यायचे. आमच्या वीरांसाठी औषध घ्यायचे, पिल्लूसाठी, छोटूसाठी आमच्या. चल, मी बसते कीच गाडी बंद पडते का नेहमी तुमची? हे बघा, आता आम्ही घरी आलो, रात्रीचे वाजलेत 9. अशा प्रकारे मुलीला आम्ही साडी ते आणायला गेलो होतो तर लागला किती वेळ बघा आता, 2 तास आमच्या बाहेरच गेलेत. चला आता जेवायचे. येता येता मुली लेकीकडनंच पोळी भाजी ते आणलेली आहे, तिने करून ठेवली तिच्या बाईकडनं. चला आता कपडे बिपडे चेंज करते, फ्रेश होते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.